नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्ही पाहिलं, Asmita आलेली आहे आणि तिने सांगितलेलं आहे की ती आता तिच्या सासरी राहणार आहे आणि ती भारतात परत आलेली आहे. त्यानंतर ती सतत सायलीला हेवादेवा करत आहे. तिला सायली अगोदरपासूनच आवडत नसते, पण यावर कल्पनाही आता त्यांचीच बाजू घ्यायला लागते आणि म्हणते की तुम्हाला जर खिचडी सायलीच्या हातची नको असेल तर मी बनवते. परंतु Asmita एक चांगली न्यूज देते आणि म्हणते मला पौष्टिक खायचं आहे. त्यावर जी आहे कल्पना समजून जाते की Asmita ही प्रेग्नंट आहे आणि इनिशियली बाकीच्यांना काहीच कळत नाही की ती काय म्हणत आहे, परंतु कल्पना सगळ्यांनाच समजवून सांगते की Asmita ही आई होणार आहे आणि तुम्ही बाकीचे जे आहेत तुमच्या सगळ्यांचंही प्रमोशन झालेलं आहे. म्हणजेच अर्जुन आणि अश्विन मामा होणार आहेत आणि कल्पना आजी आणि सायली आणि तन्वी मामी होणार आहेत. हे सगळं सांगितल्यानंतर घरातल्यांना खूपच जास्त आनंद होतो आणि अर्जुन अश्विन जाऊन अस्मिताला गच्च मिठी मारतात आणि सगळेच जण आनंद साजरा करायला लागतात. त्यावर सायली जी आहे ती अर्जुनलाही कॉंग्रॅट्स म्हणते आणि कॉंग्रॅट्स मामा असं म्हणते आणि त्यानंतर तन्वीलाही खूप आनंद झालेला असतो आणि ते सगळे अस्मिताला बसायला सांगतात आणि तन्वी तिला कॉंग्रॅट्स म्हणते आणि म्हणते की काय सुंदर न्यूज दिलेली आहेस, म्हणूनच इतक्या घाईघाईने आली का तू? आणि म्हणते आणि सचिन का नाही आला सोबत जर तू प्रेग्नंट आहेस तर? पण ती म्हणते वर्कलोड खूप आहे त्यामुळं त्याला लगेच येणं शक्य नव्हतं, पण या दिवसात मला माझ्याच माणसांसोबत राहायचं होतं. त्यावर प्रतापराव म्हणतात आता सगळं अनुभवी बायकांचं ऐकायचं, काहीही हलगर्जीपणा करायचा नाही. आणि अर्जुन म्हणतो की तुझ्या सासूचं पण ऐकायचं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आता स्वतः लहान मुलासारखं वागू नकोस. सगळेच जण खूप आनंदी असतात कारण बातमीच अशी असते. आणि त्यावर प्रतापराव म्हणतात अर्जुन आता आपोआप ती जबाबदारीने वागणारच आहे, आई होणार आहे ना ती, तिचं प्रमोशन झालेलं आहे. त्यावरती तन्वी जी आहे ती सगळ्यांना म्हणते की बाबा फक्त अस्मिताचं प्रमोशन नाही झालंय तर या घरातल्या सगळ्यांचंच प्रमोशन होणार आहे. आणि ती सांगते की जी कल्पना काकू आहेत तर त्या आजी होणार, पूर्णा आजी पणजी होणार, त्यानंतर अश्विन आणि मी मामा मामी होणार. त्यानंतर अर्जुन आणि सायली एक्सपेक्ट करत असतात की ती त्यांचंही नाव घेईल, पण ती त्यांचं नाव घेत नाही.
आणि त्यांना खूप वाईट वाटतं. नंतर अश्विन म्हणतो की एनिवेज कॉंग्रॅट्स आणि अर्जुनही तिला कॉंग्रॅट्स म्हणतो आणि Asmita सगळ्यांनाच thank you म्हणते. त्यानंतर कल्पना म्हणतात की यानंतर अजिबात धावपळ करायची नाही, स्वतःची काळजी घ्यायची आणि वेळेत जेवायचं. यावर सायली म्हणते की नाश्ताही वेळेतच करायचा, मी लगेच नाश्ता बनवते असं म्हणून ती किचनमध्ये जाते. अर्जुन आणि प्रतापरावही म्हणतात की नाश्ता होईपर्यंत मी चेंज करून येतो, म्हणजे लगेच निघता येईल, तू बस मी आलोच. त्यानंतर कल्पना आणि अश्विनही तू बस मी आलोच असे म्हणून जातात. त्यानंतर तन्वी आणि Asmita यांना सेपरेट स्पेस भेटतो सायलीबद्दल चुगली करायला. तन्वी अस्मिताला सगळं सांगत असते की ती खूपच जास्त शेफारल्यासारखं करत आहे. त्यावर अस्मिताही म्हणते की हो, ती खूपच पुढे पुढे करत आहे, जसं काही मी नाही तीच प्रेग्नेंट आहे. त्यानंतर तन्वी म्हणते मला खूप अपडेट द्यायचे आहेत, तर तू माझ्यासोबत माझ्या रूममध्ये चल आणि त्या आत निघून जातात. इकडे प्रतिमा आपल्या रूममध्ये बसलेली असताना वहिनी म्हणत जी आहे ती दूध घेऊन येते, नागराज आणि त्यांची बायको, कारण नागराजनी त्यामध्ये दुधामध्ये गोळ्या टाकलेल्या असतात ज्या स्मरणशक्तीसाठी त्रास होईल अशा गोळ्या असतात. पण प्रतिमा म्हणते की माझं मन शांतच आहे आणि मला गोळ्यांची गरज नाही आहे. पण नागराज यांना त्या गोळ्या द्यायच्याच असतात, कारण त्याशिवाय प्रतिमाला सगळं आठवण्याची शक्यता असते. पण नागराज तिला खूप फोर्स करतात की मी खूप कष्ट घेतलेले आहेत दूध आणण्यासाठी, मी किचनमध्ये गेलो, दूध गरम केलं, त्यानंतर ते ग्लासमध्ये घेतलं, मग त्यामध्ये चिमूटभर साखर टाकली आणि असं करून मी दूध आणलेलं आहे. आणि बायकोचा टोमणाही खाल्ला मी की स्वयंपाकघरात कधी नाही ते काम करतोय म्हणून, आणि एवढी मेहनत केलेली मी तू वाया घालणार का? त्यावर प्रतिमा म्हणते की तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं केलेलं आहे का? तर नागराज म्हणतो तुझी तब्येत खराब झालेली मला बिलकुल नाही आवडत, म्हणून तर हे दूध आणलेलं आहे. आणि नागराज म्हणतो की यानंतर रोजच मी तुम्हाला दूध देणार. प्रतिमा म्हणते ठीक आहे, तुम्ही माझ्यासाठी एवढं केलेलं आहे तर मी दूध पिते, म्हणून ती दुधाचा ग्लास घेते आणि पिते, ज्यामध्ये नागराजनी गोळ्या मिक्स केलेल्या असतात, ज्यामुळं प्रतिमाला त्रास होण्याची शक्यता असते आणि तिच्या स्मरणशक्तीला परत त्रास होऊ शकतो.
पण हेच तर नागराजला हवं असतं. इकडे तन्वी जी आहे अस्मिताला घेऊन रूममध्ये जाते आणि ती खूप धावत पळत घेऊन जाते. सो ती तिला सॉरी म्हणते कारण ती आता प्रेग्नंट आहे. पण तन्वी म्हणते की मी खूप जास्त खुश आहे तर मला वाटतं पार्टी करायला पाहिजे. Asmita म्हणते करूया ना मग. पण तन्वी सांगते की माझा उपवास आहे तर काय करणार, मला खूप भूक लागलेली आहे आणि थोडे थोडे उपवासाचे पदार्थ खाऊन मी कसा काढणार आहे मलाच नाही माहिती. त्यावर Asmita म्हणते की पूर्णा आजी कुठे म्हणते की सगळ्यांनी उपवास केला पाहिजे असं ती कुठे म्हणते. त्यावर तन्वी सांगते पूर्णा आजी नाही म्हणत, पण सायली पुढे पुढे करून म्हणाली की मी उपवास करणार आणि तिने उपवास केला आणि मी नाही केला तर कसं दिसणार. त्यावर Asmita म्हणते बरोबर आहे, तिला आपल्याला काही एक्स्ट्रा मार्क नाही द्यायचा. आणि Asmita म्हणते आपण रूममध्ये खाल्लं तर थोडी ना कोणाला कळणार आहे. आणि तन्वी म्हणते माझ्या रूममध्ये काहीच नाही आहे ते खाण्यासाठी, त्यासाठी किचनमध्ये जाऊन शोधून खावं लागेल. पण Asmita सांगते माझ्या पर्समध्ये राजगिरा लाडू, प्रोटीन बार, मिलेटचा चिवडा वगैरे आहे. आणि हे ऐकून तन्वीला आनंद होतो. म्हणते दोन जीवांचं खाण्याची पूर्ण तयारी ठेवली आहे. आणि म्हणते जा जाऊन पर्स घेऊन ये आणि तुझ्या पर्समध्ये काय आहे कोणाला कळणार पण नाही. त्यानंतर तन्वी थांबवते तिला आणि म्हणते की मला एक आयडिया सुचलेली आहे. हे बघ, आता उपवास मोडायचाच आहे तर चिक्की आणि चॉकलेटवरती कशाला मोडायचा, मस्त काहीतरी चमचमीत ऑर्डर करते आणि त्या ॲपवरती डिलिव्हरी बॉयला ट्रॅक करत राहते. जसाही तो गेटपर्यंत आला आपण जाऊन घेऊन येऊया. इकडे अर्जुन त्याच्या रूममध्ये केसची तयारी करत असतो. सायली म्हणते तुम्ही सारखं सारखं बोर्डकडे काय बघत असता, असं सतत बघितल्याने नवीन उमटणार थोडी आहे. अर्जुन म्हणतो नवीन नाही उमटणार पण जुन्या गोष्टी रिफ्रेश नक्कीच होतील. आपल्याला जो सोन्याचा तुकडा सापडला होता त्याबद्दल आपण आणखी काहीच केलेलं नाही आहे, त्याला ट्रेस केलेलं नाही आहे. त्यावर सायली म्हणते छोट्याशा तुकड्याचं आपण ट्रॅक कसं काय करणार. पण अर्जुन म्हणतो की प्रयत्न केल्याने सगळं होणार हे तूच तर म्हणते ना. पण सायली म्हणते की त्याआधी तुम्ही खाऊन घ्या, खाली सगळ्यांनी खिचडी खाल्लेली आहे आणि तुम्हीच बाकी आहात. तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो की दिराचं काय, त्याला उपाशीच ठेवणार आहे का? तर ती प्लेट ती चैतन्याला देते आणि म्हणते मी अर्जुनसाठी दुसरी घेऊन येते. पण अर्जुन म्हणतो की बिलकुल नाही, आम्ही कॉलेजमध्ये एका प्लेटमध्ये खायचो, आजही तसंच खाऊ, असं म्हणून दोघंही ते खायला रेडी होतात आणि एकाच प्लेटमध्ये बसून खात म्हणतात की वा, खूप छान, खूप टेस्टी खिचडी झालेली आहे, माइंड ब्लोईंग झालेली आहे.
आणि ते दोघं खिचडी खायला लागतात. इकडे Asmita तन्वीला म्हणते की तुझं हुशार प्लॅनिंग मी USमध्ये खूप मिस केलं, असं म्हणत तन्वी एक पनीर चिली आणि दुसरं शेजवान फ्राईड राईस ऑर्डर करते आणि म्हणते ऑर्डर प्लेस केलीसुद्धा. आणि Asmita म्हणते मस्त पोट भरेल आता. आणि तन्वी म्हणते माझ्या डोक्यात आणखीन एक आयडिया आलेली आहे तू परत आल्यापासनं. सायली म्हणाली ना तिला निर्जळी उपवास करायचा आहे म्हणून, करू दे ना मग तिला उपवास. आपण खाऊन जो उपवास मोडणार आहोत त्याचं खापर तिच्या माथी मारूयात. Asmita विचारते ते कसं करायचं? तन्वी म्हणते आपण जे खाऊ त्याचे रापस बाहेर घेऊन जायचे आणि सांगायचं हे तिनं खाल्लेलं आहे आणि तिने उपवास मोडला आहे आणि तिच्या माथी मारूयात हे. त्यानंतर ती अस्मिताला म्हणते की जा तू तुझ्या पर्समधलं खायचं सामान घेऊन ये, असं म्हणून ते बाहेर जातात. इकडे अर्जुन आणि चैतन्य म्हणतात की घरात खूप गोष्टी बदलत आहेत पण तुमच्यातलं काही बदललं नाही. चैतन्य विचारतो असं काय बदलत आहे? त्यावर सायली चैतन्याला सांगते की आपल्या अस्मिताताई ज्या आहेत त्या आई होणार आहेत. त्यानंतर ते दोघेही एकमेकांना कॉंग्रॅट्स करतात की तुम्ही मामा होणार आहात. आणि चैतन्य म्हणते ही खूप चांगली न्यूज आहे. आणि म्हणते सायली की मी अस्मिताचे सगळे लाड पुरवणार आहे, सगळे डोहाळे पुरवणार आहे. अर्जुन म्हणतो की Asmita तुला एवढा त्रास देते तरी पण तुला तिचे सगळे डोहाळे पुरवायचे आहेत आणि तू बनवली तरी पण ती तुझ्या हातचं खाणार आहे का? त्यावर सायली म्हणते मनात असलं ना की घरातल्यांच्या नकळत पण लाड पुरवता येतात, बघालच तुम्ही. अर्जुनही म्हणतो बघेनच, पण यात एक गोष्ट छान झाली, मुलाच्या सांभाळण्यासाठी तरी अस्मिताला मोठं व्हावं लागणार. आणि त्यावर सायली त्यांना टोकते, म्हणते अस्मिताताईला असं काहीही म्हणायचं नाही आणि मी हे खपवून घेणार नाही आणि आपल्याला त्यांचं जास्तीत जास्त मन जपायला पाहिजे, त्यांना मारलेला टोमणा मी सहन करून घेणार नाही. आणि त्यावर बाकीचेही अग्री होतात. त्यानंतर सायली म्हणते की मी खाली जात आहे, तुम्हाला आणखीन खिचडी हवी असेल तर मला सांगा आणि मी काय सांगितलं आहे ते लक्षात आहे ना, काहीही बोलायचं नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते.
इकडे चैतन्य आणि अर्जुन खिचडी खात असतात आणि ते एकमेकांशी चर्चा करतात आणि म्हणते, माझी बायको माइंड ब्लोईंग आहे खरंच. आणि चैतन्य म्हणतो, ही खिचडीसुद्धा माइंड ब्लोईंग आहे. इकडे तन्वी आणि Asmita जे फराळाचं सामान आहे किंवा राजगिराचे लाडू, तिच्या पर्समध्ये असलेलं सामान सगळं खायला लागतात. आणि तन्वी चेक करते की आणखीन 20 मिनटं बाकी आहेत ऑर्डर यायला, तर ते डिसाईड करतात की त्यांचा प्लॅन ते अंमलात आणतील असं म्हणून सगळे रॅपर घेऊन ते बाहेर जायला लागतात आणि म्हणतात, आपण दोघी मिळून आपला सायलीला परत तोंडावर पाडूयात. आणि ते रॅपर्स घेऊन त्या रूममधनं बाहेर जातात. इकडे विमल बाहेर जात असते, पण तन्वी अडवून त्यांना म्हणतात, कुठे जात आहे? त्यावर विमल म्हणते, बाहेर जाणाऱ्यांना टोकायला नाही पाहिजे तर कामं होत नाहीत. त्यावर तन्वी म्हणते, काय देशाचं कल्याण करायला चालली आहेस का? पण विमल म्हणते, तसं नाही, मी बाहेर भाजी आणायला चालली आहे. तन्वी म्हणते, जर मी तुला कुठे जाणार आहेस असं विचारलं तर काय सगळे भाजीवाले संपावर जाणार आहेत का? Asmita म्हणते, सायली जाते ना भाजी आणायला, मग तू का जात आहेस? पण विमल सांगते, ती इस्त्रीचे कपडे काढत आहे म्हणून मी जात आहे. आणि आलेच म्हणून तिथून भाजी आणायला निघून जाते. इकडे तन्वी अस्मिताला म्हणते, असं थोडा वेळ तरी कोणी येणार नाही बाहेर, तोपर्यंत तू लक्ष ठेवत इथे बाहेर बस, मी किचनमध्ये जाऊन आपलं काम करते असं म्हणून किचनमध्ये जाते आणि सगळा पसारा जो आहे किचनमध्ये तो अस्ताव्यस्त करायला सुरू करते. चाकू घेऊन भाज्या कट करते आणि म्हणजे ती सगळीकडे ती भाजीपाला पसरवू शकेल, सो that कोणाला तरी ते दाखवून, ते रॅपर्स वगैरे दाखवून सायलीवरती तो आळ त्यांना आणता येईल याची ते प्लॅनिंग करत असतात. सगळा पसारा केल्यानंतर ते अस्मिताच्या जवळ जाऊन बसते आणि Asmita तिला म्हणते की आपली ऑर्डर आणखीन कशी काय नाही आली, तो चायनीजवाला कोबी चिरत बसलाय की काय? त्यावर तन्वी म्हणते की थांब मी चेक करते आणि म्हणते डिलिव्हरी बॉयला यायला आणखीन 15 मिनटं आहेत आणि मला असं वाटतं की बाकीचा प्लॅन एक्झिक्यूट करायला आपल्याला 15 मिनिटं सफिशियंट आहेत. त्यानंतर तन्वी अस्मिताला म्हणते की आता तुझा टर्न आहे तर तू पटकन जा आणि तो एक्झिक्यूट कर. Asmita तिथून उठते आणि प्लॅन एक्झिक्यूट करायला निघून जाते. इकडे किचनमध्ये तन्वीने सगळे भाजीपाला पसरवलेला असतो.
इकडे अर्जुनच्या ऑफिसमध्ये जे ज्वेलर्स येणार असतात त्या सोन्याच्या तुकड्याबद्दल माहिती देण्यासाठी ते येऊन त्या सोन्याच्या दागिन्याचं निरीक्षण करायला लागतात. ते शोधायचा प्रयत्न करत असतात की तो दागिना नेमका कशाचा आहे, पण त्यांना काही समजत नसतं. त्यावर चैतन्य विचारतो, पेंडंट किंवा कानातलं असण्याचं शक्यता अशी मला वाटत आहे. त्यावर ते सोनार म्हणतात की हा तुकडा पेंडंटचा असल्यासारखं मलाही वाटत आहे. पण ते म्हणतात की हा कुठून बनवला गेला आहे कळेल का? पण सोनार म्हणतात की दागिना कुठे बनला आहे सांगू नाही शकत, पण हे जे डिझाईन आहे ते मॉडर्न वाटत नाही आहे आणि सोन्याचा कस आजकाल कुठे भेटत नाही बघायला. तर अर्जुन म्हणतो, हा जो दागिन्याचा तुकडा आहे हा खूप जुना आहे का? त्यावर सोनार म्हणतो, हा खूप वर्षापूर्वी बनवला गेलेला दागिना आहे आणि हल्ली अशी जी घडणावळ आहे ती आपल्याला कुठेच बघायला भेटत नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आम्ही पुढची तपास करूयात, असं म्हणून ते सोनार तिथून निघून जातात.